निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
कर्जुले पठार येथे विविध विकास कामांच्या भूमिपूजन समारंभ आणि लोकार्पण सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या गावचे तरुण तडफदार सरपंच किरण भागवत, माजी सरपंच रवींद्र बोर, चेअरमन विविध विकास सोसायटी भाऊराव आगलावे, सुखदेव बोंबले, विनायक गुंजाळ, शिवप्रसाद दिवेकर, शिवनाथ भागवत, शिवाजी वाळुंज, भरत गोडसे, किशोर बोराडे, विठ्ठल मध्ये, तसेच आमचे मार्गदर्शक सुभाषराव पेंडभाजे, बुवाजी पाटील खेमनर, गुलाबराव भोसले, रवींद्र दातीर, किशोर पाटील खेमनर, मनसूर भाई असन, इसाक भाई असन, धुरगड वकील साहेब असन, उपस्थित सर्वच बंधू आणि भगिनींनो, कर्जुले पठार गावामध्ये एवढ्या मोठ्या विकास कामाचा डोंगर उभा राहतोय, कारण कर्जुले गावचे लोक नेहमी सत्याच्या बाजूने, विकासाच्या बाजूने उभे राहिले. आता राऊत सांगितलं, नवीनच सांगितलं, मला माहित नव्हतं. एका गावाने काही फरक पडत नाही असं म्हणणाऱ्यांना गावात एका गावात फिरायची सुद्धा तुम्ही गावकऱ्यांनी परिस्थिती ठेवली नाही. त्यामुळे जनतेने जो विश्वास टाकला असतो, जे प्रेम दिलं असतं, हे कोणावरती उपकार करण्यासाठी नसतं, हे जनतेची सेवा करण्यासाठी असतं. त्यामुळं मला जबाबदारी आहे, जाणीव आहे. रात्री अपरात्री बराच वेळ चालू, किरणरावांनी बी चांगल्या पद्धतीने साथ दिली. त्यामुळे जे मागितलं ते देताना आम्ही सुद्धा हात कधी आखडला नाही. आपले नेते आदरणीय radhakrushnvikhepatil साहेब असेल यांच्या माध्यमातून दररोज जनता दरबार असला का मी राहायचोच तिथं, किरण आहेच, दोन चार जण घेऊन कोणा ना कोणाला काही ना काही विषय घेऊन यायचा. हीच तळमळ, हीच कामाची पद्धत आज आपल्याला कुठेतरी पुढे जाऊन यश मिळालं. तुमच्या संघर्षाला दादा म्हणले 30 वर्ष झाले प्रयत्न करत होतो आम्ही, पण यश मिळत नव्हतं. आता यश बी मिळाले.
येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये जसं मी सांगतो, तुमचं गाव त्यावेळेस संघर्ष करत होतं, आपल्या विचाराचे, हिंदुत्ववादी विचाराचे म्हणा, महायुतीच्या विचाराचे लोक असल्यामुळं गावाला त्रास बी झाला, परंतु आता चांगले दिवस आले. त्यामुळं जे काय आता म्हटले पाईपलाईनसाठीचं, विहिरीपासून पाण्यासाठी पाईपलाईनचं, तर ते तत्काळ तपासून घेऊन आपल्याला कसं देता येईल त्या संदर्भातल्या सूचना सुद्धा मी आजच अधिकाऱ्यांना देतो. जलजीवनमध्ये जी गडबड झाली आहे, 2च किलोमीटर आणि 21 किलोमीटरची तुम्हाला गरज आहे, तर त्या संदर्भात सुद्धा रिवाईज करून फेर सर्वे करून कशा पद्धतीने राहिलेले किलोमीटर, राहिलेले लोक त्यांना त्या योजनेचा लाभ कसा देता येईल यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहे. आपला प्रयत्न नुसतं राजकारण करण्याचा नाही, यापूर्वी आपण समाजकारणातूनच पुढे आलोय. विकास कामाच्या माध्यमातून दाखवून द्यायचंय. लोकांनी आपल्या 40 वर्ष यापूर्वी भोगलेल्या त्रासाची आणि आपल्याबरोबर आपल्या कार्यकाळात 8 महिन्यात आपण केलेल्या कामाची तुलना आज तालुक्यामध्ये होताना महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही तुलना होती. कामाच्या बाबतीत आपण कमी पडणार नाही, कारण मी सुद्धा भारतीय जनता पार्टी महायुतीमधूनच आपण काम करतोय, परंतु भारतीय जनता पार्टीचा विधानसभा निवडणूक प्रमुख होतो, त्यामुळे फडणवीस साहेब असेल किंवा भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर सुद्धा आपले चांगले संबंध आहेत. आणि आज ज्या पक्षाचा आमदार म्हणून आहे त्या शिवसेना पक्षाच्या आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत. आणि 2003 मध्ये ज्यावेळेस राजकीय जीवनाची सुरुवात केली होती त्यावेळेस मी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचं काम करत होतो. त्यामुळे आज जे उपमुख्यमंत्री दुसरे आहेत ते सुद्धा आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत. त्यामुळे ही जी त्रिमूर्ती आहे त्या तिन्ही नेतृत्वाबरोबर मी काम केलं असल्यामुळं आज तालुक्याचा विकास करताना, तालुक्यातील प्रलंबित प्रश्न सोडवताना निश्चित या तिघांचे आशीर्वाद मार्गदर्शन आपल्याला या कालावधीमध्ये मिळत आहे. त्यामुळं कर्जुले पठारला हिनवण्याचा ज्यांनी प्रयत्न केला, ज्यांनी कमी लेखण्याचा प्रयत्न केला, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये सुद्धा मोठ्या मताधिक्यांनी आपल्याला आपल्या विचाराच्या लोकांना तिथं पाठवायचं. माझ्यासारखा आमदार होऊ शकतो, उद्या तुमच्यातलाच कुणीतरी पंचायत समिती सदस्य, सभापती, जिल्हा परिषदेचा सदस्य होऊ शकतो. त्यानुसार आपल्याला पुढं काम सुरू करायचं आहे. 10 लाख रुपये मजबूतीकरण कर्जुले पठार येटेवाडी रस्त्याला दिले. गुंजाळवाडी पठार ते साकूर फाटा ते स्वामी समर्थ मंदिर रस्ता मजबूतीकरण 10 लाख रुपये, जनसुविधेचे 10 मिळाले, खुली व्यायामशाळा मिळाली आणि जो कुंभारदरा ते मौजे कर्जुले पठार मजबूतीकरणासाठी सुद्धा 30 लाख रुपये आपण दिले.
आता खूप कमी कालावधीमध्ये आपण एवढा प्रयत्न केला. येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये मोठ्या स्वरूपात भरीव निधी आपला देण्याचा प्रयत्न राहील. तुमचा जो पाण्याचा प्रश्न आहे, तुम्हाला आठवत असेल, आमदार झाल्यानंतर अधिवेशनामध्ये साकूर पठार भागाचा पाण्याच्या प्रश्नावर मी बोललो होतो. आणि आज योगायोग बघा, परमेश्वरला सुद्धा आज काळजी आपली, जलसंपदा खातं सुद्धा आदरणीय radhakrushnvikhepatil साहेबांकडे आहे. त्यामुळं पाण्याचे सुद्धा प्रश्न मार्गी लागतात. पाण्याचं कामच करायचं आपल्याला, पाण्याचं 100% काम होणार. आणि हा परिसर जो आहे, जर हे खातं चुकून दुसरं कोणाकडे गेलं असतं तर मला सुद्धा लय त्रास झाला असता पाणी आणायला. परंतु योगायोग सुद्धा आपला असा आहे का आपल्याला विखे पाटील जलसंपदा मंत्री असल्यामुळं सगळ्या बाबी तपासून चालल्यात. पाणी कसं देता येईल, पठार भागाला पाणी कसं देता येईल याचे सुद्धा सर्वे झाले. तळेगाव, निमोन आणि साकूर पठार हे चारच आमदार झाल्यापासून माझ्या डोक्यात एवढंच आहे का इथं पाणी कसं द्यायचं, त्यासाठी पाठपुरावा चालू आहे. भोजापूरला 30 कोटी रुपये मागच्या आठवड्यात त्या भागातील पाण्यासाठी उपलब्ध झाले. अजून महिना 15 दिवसामध्ये तुमच्या साकूर पठार भागासाठी सर्वे झालेत, परंतु ते तपासून घेऊन त्यामध्ये कसं कुठलाही वंचित राहणार नाही. जसं तुम्ही आता जलजीवनचं काम आलं 21 किलोमीटर, पण 2च किलोमीटरचं तुम्हाला मंजुरी, त्यामुळे ते पाणी कोणाला मिळणार नाही. तर आपल्याला तसा प्रकार न करता आपल्या तालुक्यातील प्रत्येक क्षेत्र हे सिंचनाखाली कसं येईल या दृष्टीने आपल्याला काम करायचं आहे. नुकतंच आपण पिंपळगाव ते कर्जुले या रस्त्यासाठी 20 लाख रुपये सुद्धा परवाच आपण मंजूर केले. आता जरी तुम्ही म्हटले का बाकी काही नका देऊ पण पाणी द्या, पण आपल्याला नुसतं पाण्याचं तर काम सुरू आहे, परंतु रस्ता असेल, आरोग्य असेल, विजेचा असेल, या सगळ्या बाबतीत सुद्धा आपल्याला प्रत्येकाला तो अधिकार आहे आणि तो अधिकार मिळाला पाहिजे. त्यामुळे कुणी या योजनेपासून म्हणा किंवा शासनाच्या कुठल्याही योजनेपासून वंचित राहणार नाही याची सुद्धा काळजी तुम्हाला आम्हाला घ्यायची. लहान मुलं असेल, आदिवासी बांधव असेल तुमच्या भागातील, आमच्या आता लाडक्या बहिणींचे चालू आहेत, काही जणांचं KYC अभावी थांबले असेल, काही मध्ये संगमनेरमध्ये 18,000च्या आसपास प्रकरण नामंजूर झाले, म्हणजे आत्ता चालू असलेले बंद करण्यात आले होते. परंतु आम्ही अधिकाऱ्यांना पुन्हा सूचना देऊन पुन्हा ते तपासून घेण्यास सांगितल्यानंतर त्यामध्ये 500 ते 550 जण फक्त त्या योजनेपासून वंचित राहणार आहे. परंतु ते सुद्धा इन्कम टॅक्स भरत असल्यामुळं, त्यांच्या नावावर फोर व्हीलर असल्यामुळं ते राहणार आहे. आपली कुठली सामान्य कुटुंबातील लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही याची काळजी आपण घेतोय. महायुतीच्या वतीने आपण किरणराव, तुम्ही सुद्धा तुमच्या गावामध्ये EKYC संदर्भात ज्या ज्या आहेत त्या EKYC सुद्धा करून घेतल्या पाहिजे. कारण
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र.
कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मुळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.